नमस्कार, आपण हिवाळा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. हिवाळा. माझा आवडता ऋतू हिवाळा आहे. हा ऋतू ऑक्टोबर ते जानेवारी या चार महिन्यापर्यंत असतो. हिवाळ्यात खूप थंडी असते. हिवाळ्यात सगळीकडे धुके दिसते. हिवाळ्यात लोक थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे घालतात. काही जण थंडीपासून बचाव करण्यासाठी शेकोटी पेटवतात. हिवाळ्यात हिरव्या भाज्या तसेच फळे भरपूर येतात. या दिवसात रात्र मोठी व दिवस लहान होत जातो. हिवाळा हा ऋतू आरोग्यदायी मानला जातो. असा हा हिवाळा ऋतू मला खूप आवडतो.